Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू आणि गृहनिर्माण नागरी व्यवहार मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी आज जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट, नावा शेवा येथून F I M Asia Road Racing Championship दोन हजार चोवीस सीझनसाठी इंडियन ऑइलने विशेष तयार केलेल्या स्टॉर्म या सानुकूल इंधनाला व्हर्च्युअली झेंडा दाखवलाय. रेसिंग सर्किटमधील प्रीमियम सुपर बाईकसाठी इंडियन ऑइलने उच्च क्षमतेचे अल्टिमेट रेसिंग फ्युअल विशेषरित्या विकसित केले आहे आणि या फ्युएलला जागतिक स्तरावरील रेसिंग इव्हेंटमध्ये चॅम्पियन्सचे इंधन म्हणून स्थान दिले जाईल. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे सचिव पंकज जैन, इंडियन ऑइलचे अध्यक्ष श्रीकांत माधव वैद्य आणि इंडियन ऑइलचे संचालक विपणन व्ही सतीश कुमार हे झेंडा दाखवण्याच्या समारोहादरम्यान उपस्थित होते. प्रीमियम इंधनाला झेंडा दाखवताना श्री हरदीप सिंग पुरी म्हणाले की, इंडियन ऑइलने प्रथमच गुजरात रिफायनरीमधून स्टॉर्म नावाच्या श्रेणी दोन रेस इंधनाचे उत्पादन सुरू केले आहे. हे रेस इंधन तसेच इतर ऑफरिंग जसे एव्ही गॅस शंभर एल एल रेफरन्स इंधन आंतरराष्ट्रीय वैशिष्ट्यांचे काटेकोरपणे पालन करतात, तसेच भारताच्या आत्मनिर्भरतेच्या दिशेने प्रयत्नांशी संलग्न आहेत. श्री जैन यांनी उत्कृष्ट मानकांची आवश्यकता असण्यासह उल्लेखनीय कार्यक्षमता देणारी सर्वोत्तम उत्पादने विकसित करण्यासाठी इंडियन ऑइलच्या क्षमतांचे कौतुक केले. ते म्हणाले, या उत्पादन पोर्टफोलिओमधून निदर्शनास येते की इंडियन ऑइल जागतिक दर्जाची कंपनी आहे, जी ग्राहकांच्या सर्वसमावेशक आणि भावी मागण्यांनुसार सोल्युशन्स देऊ शकते. या प्रसंगी एस एम वैद्य यांनी जागतिक स्तरावर नवीन उद्योग बेंचमार्क स्थापित करणारी जागतिक दर्जाची उत्पादने विकसित करण्यामध्ये कंपनीच्या शाश्वत यशाबाबत सांगितले. ते म्हणाले, इंडियन ऑइलला इन हाऊस संसाधनांचा फायदा घेत अल्टिमेट रेसिंग इंधन स्टॉर्म लॉन्च करण्याचा अत्यंत अभिमान वाटत आहे. आम्हाला विश्वास आहे की इंडियन ऑइल स्टॉर्म अपवादात्मक कार्यक्षमता प्रदान करेल आणि रोमांचक रेसिंग अनुभवाप्रती योगदान देईल, ज्यासाठी हे चॅम्पियन्स ओळखले जातात. आज आदरणीय मंत्री महोदयांकडून या इंधनाचे सादरीकरण मेक इन इंडिया आणि मेक फॉर the world या मिशन्सच्या दिशेने आमच्या सहयोगात्मक प्रयत्नशील आणि एक बेंचमार्क ठरेल. पूर्णतः भारतात उत्पादित करण्यात आलेल्या स्टॉर्मचे लॉन्च आत्मनिर्भरता आणि मेक इन इंडिया मिशनच्या उत्साहाला अधिक चालना देते. एफ I am सोबतच्या सहयोगामधून प्रखर आंतरराष्ट्रीय मानकांची पूर्तता करणारी प्रगत ऑटोमोटिव्ह सोल्युशन विकसित करण्यामधील भारताची क्षमता दिसून येते, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरील भारताची उपस्थिती अधिक दृढ होते. ही सर्वोत्तम ऑफरिंग आधुनिक ऑटोमोबाईल्सना F I M Asia road racing championship सारख्या प्रतिष्ठित रेसिंग इव्हेंट्समध्ये प्रेरित करेल, ज्यामुळे भारताचा तंत्रज्ञान स्वावलंबीपणा आणि सर्वोत्तमतेच्या दिशेने प्रवास अधिक प्रबळ होईल. इंडियन ऑइल एक्स पी शंभर, एक्स पी पंच्याण्णव यांसारखे अशा प्रकारचे उच्च क्षमतेचे इंधन, तसेच रेफरन्स गॅसोलाईन आणि डिझेल आणि एव्हिएशन फ्युएल एव्ही गॅस शंभर एल एल यांसारखे अत्यंत सर्वोत्तम इंधन यांचे विपणन करत आहे, ज्यांची ग्राहकांनी खूप प्रशंसा केली आहे. F I M, Federation International de Motorcyclism he motorcycle रेसिंगसाठी जागतिक प्रशासकीय संस्था आहे, जी road racing, motocross, trials, enduro अशा विविध मोटरसायकल रेसिंग इव्हेंट्सवर देखरेख ठेवते. तसेच मोटोजीपी, मोटो टू आणि मोटो थ्री इव्हेंट्स व्यतिरिक्त दरवर्षी एशिया रोड रेसिंग चॅम्पियनशिप याचे आयोजन करते. A R R C Asia Pacific प्रांतातील विविध देशांमधील रायडर्स आणि टीम्सचे लक्ष वेधून घेते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.